राज्यसभेच्या महाराष्ट्र राज्यातील सहा जागांसाठी सहा जणांचेच उमेदवारी अर्ज राहिल्याने काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजी त्यांच्या नावांच्या निवडीची घोषणा करण्यात आली व त्यांना त्यांच्या निवडीचे प्रमाणपत्र देण्यात आले. सातव्या उमेदवारी अर्जाच्या सूचक व अनुमोदकाच्या सह्या नसल्याने त्यांचा अर्ज छाननीमध्ये बाद झालेला होता. त्यामुळे काल राज्यसभेच्या महाराष्ट्रातील सहा जागांसाठी सहा जणांचेच उमेदवारी अर्ज होते. त्यामुळे त्यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली. या सहा जणांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मेघा कुलकर्णी, अशोक चव्हाण, अजित गोपछडे, शिंदे शिवसेना गटाचे मिलिंद देवरा, अजित पवार राष्ट्रवादी गटाचे प्रफुल्ल पटेल व काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली व त्यांना त्यांच्या निवडीचे प्रमाणपत्र देण्यात.